रामकृष्ण हरी. मी गजानन महाराज हिरुळकर आपणासमोर अशी एक संघर्षमय गाथा घेऊन आलो. बघा मंडळी, अशा प्रकारे अपंगत्व आल्यानंतर बरीच माणसं हताश होऊन भीक मागतात आणि जीवन जगतात. मात्र मी आपणासमोर अशा अद्भुत अकल्पनीय मनुष्याची संघर्षमय जीवनगाथा मांडणार आहे, जेणेकरून अनेकांना प्रेरणा मिळेल.
रामकृष्ण हरी.
इतरांना हा व्हिडिओ पोचवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ही नम्र विनंती.
माऊली, हे दिसत असलेले आमचे कमलाकर किटे साहेब आहेत. त्यांच्या जीवनामध्ये हे हताश न होता, ज्याला मुकम करोती वाचालम पंगु लंघयते गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंदम माधवम. जय हरी साहेब.
जय हरी, जय हरी.
मग साहेब, आपला परिचय सांगा भावा.
मी कमलाकर किटे, राहणार बडनेरा.
बरं बरं. तुमच्या पायाला जे व्यंग निर्माण झालं, हे म्हणजे कशामुळे झालं आणि केव्हा झालं?
1979मध्ये रेल्वेचा अपघात झाला होता. त्या अपघातात माझे दोन्ही पाय गेले.
दोन्ही पाय गेले? बरं, त्यानंतर मग?
त्यानंतर मला 6 महिने हॉस्पिटलला राहावं लागलं. आणि पुढे मला 1980ला तात्पुरती नोकरी लागली.
बरं बरं.
आणि 1982ला मी महानगरपालिकेत परमनंट झालो.
नगरपालिकेमध्ये?
हो.
बरं बरं. त्यानंतर?
त्यानंतर यथोचित निस्वार्थपणे आणि कोणाचं काही न घेता नॉन करप्टेड मी सेवा दिली 36 वर्ष 3 महिने. जून 2018मध्ये रिटायर झालो. आणि त्याच्यानंतर प्रातस्मरणीय रंगराव महाराज यांच्या सानिध्यात सध्या जीवन व्यतीत करीत आहे.
बरं, म्हणजे याचा अर्थ तुम्ही हताश अजिबात कुठेही न होता आजही तुमच्याकडे पाहत असताना असं वाटत नाही की मी अपंग आहे किंवा तुम्हाला अपंगत्व आलेलं आहे. आणि हे सर्व खरोखर ही आध्यात्मिक शक्ती तुमच्यामध्ये आहेच. म्हणजे अध्यात्माचा हा काहीतरी तुम्ही जीवनातला फार मोठा असला एक वारसाच आहे. आणि ही गाडी कुणाची आहे?
ही माझीच गाडी आहे.
तुमची गाडी आहे? तर हिला ड्रायव्हर वगैरे मग?
मी स्वतः चालवतो.
बापरे, तुम्ही स्वतः स्वतः चालवता. आणि हे सर्व असताना तुमचं ते आता गेअरचा किंवा क्लच या सर्व गोष्टीचा काही तुम्हाला अडचणी उत्पन्न होत नाही?
काहीच नाही, काहीच मी काल रात्रीच जवळपास प्रातःवंदनीय रंगरावजी महाराज यांच्या गावावरून रात्री 9 वाजता निघून 12:15ला कंडोनीपूर धामात पोहोचलो.
बा.
बरं साहेब, ही एवढी मोठी गाडी आहे आणि ही गाडी हाताळताना तुम्हाला काहीच वाटत नाही. हे यावर तुम्ही काही असा म्हणजे गाडी हाताळण्याकरता काही बदल केलेला आहे का?
हो, गाडी हे पुण्यावरून कोटकर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी यांनी मॉडिफाय केली आहे आणि ही गाडी RTOने सुद्धा मान्यता दिली आहे आणि माझ्याकडे लायसन्ससुद्धा आहे.
म्हणजे तुम्हाला गेअर बदल नाही करता किंवा असं काही अडचण उत्पन्न होत नाही?
काही त्रास होत नाही, काहीच नाही. 2006पासून.
गाडी चालवता? बापरे. ही या गाडीमधील गिअर सिस्टीम.
हो.
हा, तर किटे साहेब, तुम्ही ही गाडी हाताळता नाही का?
हो. हो.
पण कशा प्रकारे गेअर वगैरे, त्यानंतर म्हणजे क्लच, हे हँडल कशा प्रकारे करता तुम्ही?
हे गाडीचं क्लच.
हां हां.
क्लच लॉक होऊन जातं आणि रनिंगमध्ये गाडी पुन्हा क्लच सोडून धीरे धीरे खाली आणायची. सोबतच याला ॲक्सिलेटर दिला आहे आणि हा ब्रेक आहे. शिवाय यालाच हॉर्न दिला आहे.
हां, हॉर्न पण आहे.
हो.
एकामध्ये सर्व आहे.
हो, आणि गर्दी असली की पूर्ण एक सोबतच हळूहळू चालवायचं.
बरं बरं.
रनिंगमध्येच क्लच दाबून गिअरसुद्धा सेट करता येतं.
आपले आमचे कमलाकर किटे साहेब यांच्यासोबत आता मी अमरावतीला कौंडण्यपूर इथून निघालेला आहोत. गाडी चालवताना पायाचा कुठलाही वापर न करता एका हाताने गाडीचं स्टेअरिंग सांभाळतात आणि दुसऱ्या हाताने गाडीचा हे सर्व गोष्टी सांभाळतात. अक्षरशः साहेबांचे पाय रेल्वेच्या फार मोठ्या अपघातामध्ये आणि दोन्ही पाय तुटलेले आहेत. पायाचं पूर्ण परिपूर्ण अपंगत्व आलेलं आहे. पण यांच्याकडे बघून कोण म्हणेल की साहेबांना अपंगत्व आहे? समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तसे राहावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या माणसांना पाय आहेत ते माणसंसुद्धा पंढरपूरची वारी करत नाहीत किंवा चांगले कुठले तीर्थयात्रेचे कामं कोणते करत नाहीत, वारी करत नाहीत. तर साहेब यांना अपंगत्व आलं असतानाही पंढरपूरची वारी करतात आणि गुरुवर्य वैकुंठवासी संत रंगराव महाराज यांच्यावर फार त्यांची निष्ठा आहे. त्यांच्या मंदिराचं बांधकाम करण्याचा संकल्प त्यांच्या मनामध्ये आहे आणि तो संकल्प त्यांनी घेतलेला आहे.
बैलकी करता निघतो.
घाटात गाडी असते तर बाबा आवर्जून हा अभंग घेतो आणि आम्हालाही बोलायला देतो.
समयासी सादर व्हावे, देव ठेविले.
समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसेची. माझा विचार केंद्र डेकोरेशनचा व्यवसाय आहे 1997 पासून.
हो.
सध्या नगराध्यक्ष, तर त्यांनी मला हे केलं, म्हणजे नोकरी सामावून घेतलं.
हो.
2 वर्षात परमनंट झालो.
नोकरीमध्ये.
नोकरी 1982 पासून तर 2018 पर्यंत जवळपास 36 वर्ष 3 महिने मी नोकरी इमानीद्वारे केली.
हो.
म्हणजे कोणाची चहासुद्धा घेतली. ज्यावेळेस माझा पण बाबा नेहमी म्हणायचे,
हो.
माझा परिचय देताना, हे महानगरपालिकेचे आयुक्त, हे महानगरपालिकेचे आयुक्त.
हो.
म्हटलं, बाबा ते सहाय्यक क्षेत्रीय अधिकारी आहे. आयुक्त नाही म्हटलं.
हो.
नाही नाही, आयुक्त आहे. शेवटच्या महिन्यात, जून महिन्यात, जून 2018 माझं प्रमोशन झालं. मी सहाय्यक आयुक्ताच्या पदापर्यंत पोहोचलो.
हो.
म्हणजे बाबाचा शब्द खरा ठरला.
म्हणजे अशक्य तुम्हा नाही नारायणा, अशी परिस्थिती आहे.
हो. आणि जिद्द कधी सोडत नाही मी. माझं म्हणजे कालचं तर मलाच नवल वाटून राहिलं की एवढा दूरचा प्रवास, जवळपास 131 किलोमीटर आणि नॉनस्टॉप केलं.
हो. हो.
आपा टाक्यावर निघालो, इथंच गाडी थांबली. आणि रात्रीला तसंही वयाच्या हिशोबाने आता म्हणजे सगळं खूप एकाग्रता पाहिजे गाडी चालवायला.
जीवनामध्ये मनुष्य कर्माने मोठा होतो आणि माणसाच्या जीवनामध्ये ज्या काही कमतरता असतात, उणिवा असतात, त्या उणिवा देखील मनुष्य मनुष्याच्या जिद्दीनं आणि कर्म करू लागलात तर 100% आपल्या इच्छा पूर्ण होतात. गरजा माणसाच्या जीवनामध्ये खूप असतात, परंतु त्या गरजा भागवत असताना अपंगत्व असूनही मनुष्य जीवनामध्ये काहीही कमी न पडू देता आपलं जीवन बिलकुल संघर्षमय जीवन जगत असताना अतिशय साधं जीवन जगतात, असे आमचे साहेब आहेत. सर्व गोष्टी मनुष्याला जीवनामध्ये मनाजोग्या मिळतात असं नाही. साहेबांच्या जीवनातील एक करुण कहाणी आहे आणि साहेबांचं जीवन बालपणापासून एक हालाकीची परिस्थिती. वयाच्या 19व्या वर्षी या साहेबांचा रेल्वेचा फार मोठा अपघात झाला, ज्या अपघातामध्ये साहेबांचे दोन्ही पाय गेले, तुटलेले पाय आहेत.
आणि त्यानंतर जयपूरला पाय मिळतात म्हणून आपण जयपूरला गेलो पाहिजे आणि पाय आणले पाहिजे. ते रेडीमेड पाय जे मिळतात ते. पण साहेबांकडे जयपूरला जाण्याकरता पैसेसुद्धा नव्हते आणि तेव्हा साहेबांनी मोठ्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये जयपूरला गेलेत आणि अनेक व्यवसाय अर्थात कष्टाळू कामं केलेत आणि आज त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जीवनातलं जे श्रम साफल्य आहे ते श्रम साफल्य झाल्याचं आपण पाहता. आमचे आदरणीय कमलाकर थिटे साहेब यांच्याकडून आपण काय घ्यायला पाहिजे बघा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, "No impossible in the world." जगामध्ये अशक्य हे काहीही नाही. याकरता नेहमी संघर्ष करा, प्रयत्न करा, जिद्द जिद्द धरा, निश्चित तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल. प्रतिकूलतेमध्येही तुम्ही अनुकूलता निर्माण करू शकता, हे याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. साहेबासोबत कौंडण्यपूर येथून बसस्टँड म्हणजे अमरावती डेपो इथपर्यंत मी आलो. साहेब, खरोखर आज मी तुम्हाला पाहून अगदी अगदी प्रभावित झालो. अगम्य, अकल्पनीय आणि असा आपला संवाद घडला होतो साहेब. रामकृष्ण रामकृष्ण. साहेबांच्या गाडीमध्ये बस स्थानकापर्यंत मी आलो आणि साहेब आता मला पोचून.